D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. फक्त 50 रुपये जास्त आल्याने वाद झाला आणि पुढे जे घडलं ते पाहून तुम्ही थक्क व्हाल. पगारामध्ये 50 रुपये जास्त आल्याच्या किरकोळ कारणावरून दोन कामगारांमध्ये वाद झाला. हा वाद इतका टोकाला गेला की एकाची डोक्यात दगड घालून निर्घृण हत्या करण्यात आली. नाशिकमध्ये घडलेल्या या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी संशयितास ताब्यात घेण्यात आलाय. पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी, नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये काल सकाळी एका परप्रांतीय इसमाचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. शांतीलाल ब्राह्मणे असे मृताचे नाव असून पोलिसांनी अधिक तपास केला असता आर्थिक वादातून झालेल्या मारहाणीत डोक्यात दगड टाकून खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष बाब म्हणजे हे दोघे जण एकाच ठिकाणी काम करणारे मित्र होते. ज्या ठिकाणी हे दोघं काम करत होते यातल्या एका जणाला 200 रुपये पगार होता तर दुसऱ्याला 150 रुपये पगार होता. या दोघांमध्ये या पगारावरून वाद झाला आणि तुला 200 रुपये पगार कसा आणि मला 150 रुपये कसा असा प्रश्न विचारत दोघांमध्ये झटापटी झाली. अवघ्या 50 रुपये जास्त असल्याने यात मयताचा खून झाला. या प्रकरणी पंचवटी पोलिसांनी अवघ्या 5 तासात आरोपीला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली असून संतोष अहिरे असे संशयित ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव आहे. D News Marathi विशेष प्रतिनिधी, नाशिक.